मागील
परिहार पुढे नाही तीन. मागील परिहार पुढे नाही तीन.
मागला परिहार हा पुढे या टायमाला मिळतो आपल्याला. आणि आपण विनाकारण हर्ष आणि खेद बाळगतो, काहीच बाळगू नाही. जैशी स्थिती
आहे तैच्या परी राहावे. जैशी स्थिती आहे तैच्या परी राहावे. कौतुक पाये संचिताचे, कौतुक पाये संचिताचे.
या ठिकाणी आपण करीत असाल तर या ठिकाणचं नाही, ते मागलं आहे. म्हणून या करताना एकदा करून चुकलं म्हणजे ते फेडायला जन्म घ्यावा लागतो. म्हणून जरा बाया हो, मी आपली निंदा करीत नाही, आपली विनोद करीत नाही माणसा हो, जरा विनोद नाही, माई निंदा नाही. आपल्या बऱ्या करताना हे बोध अमृत आपल्याला पाजित आहे. पण ह्या पिण्याला मात्र फार शक्ती लागेल, हे फार कडवट आहे. हे जर प्याल तर तुम्ही अमर होऊन जाल. परदारा ऐका, परदारा, परधन, परअन्न, परनिंदा या वस्तू माणसाने केव्हाय बाळगून, ती अमरच आहे. यालाच अमृत म्हणलाय, यालाच वेद म्हणलाय, याला शास्त्र म्हणलाय, याला पुराण म्हणलाय. असे हे पवित्र कार्य करण्याकरिता आणि भगवंताने हे अमृत जगामध्ये ग्रंथरूपाने, वेदाच्या रूपाने आपल्याला पाजिता, आपण प्यायला तयार नाही.